श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर आपला प्रकट दिन येत आहे दहा तारखेला. दहा तारखेला आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत? ताई, महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपण घरात आणत असतो, तर महाराजांची मूर्ती किंवा स्था फोटोची स्थापना कशी करायची ते मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. ज्यांच्या घरात मूर्ती किंवा फोटो नसेल त्यांनी नक्कीच आणा. या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरात स्थापना करा, विराजमान करा महाराजांना. कारण आपण जी सेवा करत असतो ते महाराजांपर्यंत पोहोचतेच पोहोचते, पण ते आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी सांगेल नक्कीच फोटो किंवा मूर्ती आणा. आता मूर्ती किंवा फोटो आणल्यानंतर आपल्याला त्यांची आपण प्राणप्रतिष्ठा बोलतो किंवा आपल्या घरात स्थापना जी असते ती कशी कोणत्या प्रकारे करायची असते. आता मी कृती करून दाखवली असती, पण सुतक असल्या कारणामुळे मला हात लावता येत नाही मूर्तीला किंवा कुठल्याही गोष्टीला, त्यामुळे मी तुम्हाला सांगत नाही. फक्त सांगेल की आपण प्रकट दिनाच्या दिवशी जर मूर्ती किंवा फोटो नवीन आणला तर त्यांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची ते सांगत आहे. तर मूर्ती आपण घेऊन यायची. आता मूर्तीला इकडचे हातबोट लागलेले असतात. आपण जेव्हा आपण मूर्ती घ्यायला जातो, आता मूर्ती कुठलीही आणा तुम्ही, त्याविषयी मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जे आवडेल ती मूर्ती आणू शकतात किंवा फोटो देखील आणू शकतो. तुम्हाला जो फोटो आवडेल महाराजांचा तो तुम्ही आणा. आणि फोटो आणि मूर्ती आणल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छ उठणं असेल किंवा पंचामृत असेल त्याच्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची महाराजांची मूर्ती जी असते ते उठणं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, केंद्रामध्ये उठणं मिळून जातं. तर त्याच्याने स्वच्छ करा आधी मूर्ती. स्वच्छ केल्यानंतर महाराजांना पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मूर्ती असेल तर पाण्याने अभिषेक घालायचा आहे आपल्याला. आता आधी मूर्तीचं सांगते, नंतर फोटोचं सांगते तुम्हाला. तर मूर्तीचा अभिषेक करत असताना तुम्हाला गळती असेल तर गळती देखील आपण लावू शकतो. जर मूर्ती मोठी असेल, गळती छोटी पण असते कधी कधी, तर हाताने चम्मचने आपण पाणी टाका दोन दोन थेंब. आणि पुरुष सूक्त, पुरुष सूक्त जे आहे ते नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे आपलं, बरोबर. तर पुरुष सूक्त जे असतं, पुरुष सूक्त बोलत बोलत आपल्याला जे महाराजांची मूर्ती असते त्यांचा अभिषेक करायचा असतो. सोळा वेळा पुरुष सूक्त बोलायचे. आता पहिल्यांदा जेव्हा आपण मूर्ती स्थापना करत असतो आपल्या घरामध्ये तेव्हा तुम्हाला सांगेल की सोळा वेळाच बोलायचं असतं. आता तुम्ही बोलाल ताई सोळा वेळा मला बोलायला जमणार नाही किंवा होणार नाही माझ्याकडनं, असं नाही. एक वेळा तुम्ही स्थापना केली नंतर तुम्ही मग कमी एका एक वेळा बोलले तरीही चालेल, पाच वेळा सात वेळा बोललं तरी चालेल. पण पहिल्यांदा जेव्हा महाराजांची मूर्ती आपण आपल्या घरात आणत असतो, विराजमान करत असतो, अनुष्ठान क म्हणजे स्थापना करत असतो, तेव्हा तुम्हाला सोळा वेळाच बोलायचं आहे. पुरुष सूक्त हे सोळा वेळा बोलायचं आहे आणि त्याच्यानंतर स्त्री सूक्त हे सोळा वेळा बोलायचं आहे. पाणी अगदी दोन दोन थेंब टाकायचे आहेत आपल्याला, तेच सांगेल तुम्हाला. आणि नंतर मग तुम्ही स्त्री सूक्त पण तसंच बोलायचं आहे. आता स्त्री सूक्त बोलत असताना तुम्हाला सांगेल फलश्रुती जी असते ना ती सोळाव्या वेळेस बोलायची, पंधरा वेळा पूर्ण आधीचे मंत्रस्तोत्र बोलायचे जे आहेत आपले, आणि नंतर मग फलश्रुती जी आहे ती सोळाव्या वेळेस फलश्रुती सकट बोलायचे, म्हणजे तुमचा वेळ पण वाचेल आणि तसं चालतं केलेलं.
जर तुम्हाला म्हणता येत नसेल, आता ते संस्कृतमध्ये आहे ताई मला जमत नाही, तर तुम्हाला सांगेल मोबाईलला लावलं अगदी तरी चालेल, मोबाईलला लावून द्या आणि पाणी टाकत चला. तर या प्रकारे तुम्हाला स्थापना करण्यासाठी अभिषेक करायचा आहे महाराजांचा. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला सांगेल आपल्या देवघरामध्ये किंवा देवघराजवळ पाट घ्या छोटासा, कारण प्रकट दिन आहे त्या दिवशी आपल्याला महाराजांची पूजा देखील पूजा देखील करायचीच आहे. तर तुम्हाला सांगेल चाफ्याचे फुलं महाराजांना खूप आवडतात, भेटले तर अवश्य आणा. त्याच्यानंतर सांगेल हिना अत्तर देखील महाराजांना आवडत असतं, म्हणून हिना अत्तर जर मिळालं तर नक्कीच आणा. महाराजांना लागेल अष्टगंध किंवा चंदन. हळदी कुंकू जे असतं ते महाराजांना लावत नाहीत, म्हणून तुम्हाला सांगेल चंदन किंवा अष्टगंध चालत असतो. आता मूर्ती जर असेल तुम्हाला वस्त्र जे असेल परिधान करण्यासाठी मिळत असेल तर नक्कीच आणा, तुमच्या इच्छेनुसार त्या गोष्टी करू शकतो. महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर मूर्ती वगैरे पुसून घ्यायची, पाटावर विराजमान करायची. त्याच्या आधी पाटावरती आपल्याला स्वस्तिक काढा, स्वस्तिक काढून पाटावरती ठेवायची आहे मूर्ती. मूर्ती ठेवल्यानंतर मूर्तीला आपण हिना अत्तर लावा. हिना अत्तर लावल्यानंतर महाराजांच्या कपाळाला अष्टगंध किंवा चंदन लावायचा आहे. ते लावल्यानंतर तुम्हाला सांगेल कपडे असतील तर कपडे परिधान करा महाराजांना. फेटा असेल छोटासा आणलेला तो करा, म्हणजे आपल्या इच्छेनुसार त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. चाफ्यांच्या फुलांची माळ जर भेटली ती आपण घालू शकतो महाराजांना, किंवा आपल्या साध्या फुलांची माळ जरी घातली तरीही चालेल. नंतर चाफ्याचं एक जरी फूल मिळालं तरी वाहिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर या प्रकारे आपल्याला पंचोपचार षोडोपचार जी पूजा असते ती करायची आहे. त्याच्यानंतर महाराजांना नैवेद्य गोडाचा दाखवायचा आहे. कुठलाही नैवेद्य गोडाचा तुम्ही करा त्या दिवशी. पेढे आणू शकतो, पुरणाची पोळीचा नैवेद्य आपण करू शकतो. जे काही आपल्याला करता येईल तेवढं आपल्या परीने आपण करायचा प्रयत्न करायचा आहे. नंतर मी तुम्हाला सांगेल डाळ भात, अगदी शिरा जरी जो असतो तो केला तरी चालेल, घेवड्याच्या शेंगा वगैरे असं म्हणजे आपल्याला जे महाराजांना आवडत असतं त्या गोष्टी आपण करायच्या आहेत. कांदा भजी असते ती पण करू शकतो. या प्रकारे आपल्याला नैवेद्य यथाशक्ती, यथाशक्ती म्हणजे काय तर आपल्या मनापासून आपल्याला महाराजांसाठी काय करायचे ते करायचे त्या दिवशी. नंतर आरती घ्या, महाराजांची आरती कुठलीही घेतली तरीही चालेल. यूट्यूबला लावून दिलं अगदी तुम्ही आरती, भरपूर आरत्या आहेत आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या, कुठलीही आरती आपण लावली तरीही चालेल. आरती वगैरे घ्यायची, तुपाचा दिवा, आपलं निरंजन जे असतं त्याच्याने तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आरती घ्यायची. हे सगळं करत असताना मात्र तुम्हाला सांगेल नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. सगळं काही करत असताना फक्त अभिषेक करत असतो आपण तेव्हा मात्र आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा असतो, पुरुषसूक्त आणि स्त्रीसूक्त म्हणून, बरोबर. पण ह्या बाकीच्या गोष्टी आपण जेव्हा करत असतो तेव्हा नामस्मरणावर भर द्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, असा मंत्र जप करत करत आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. माळ माळा घाला महाराजांना किंवा कुठल्याही गोष्टी, हिना अत्तर लावत असो, अष्टगंध लावा, त्या तेव्हा देखील आपल्याला नामस्मरण करायचं आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. म्हणजे सोप्या सोप्या गोष्टी आहेत, मी तुम्हाला सांगेल, काही अवघड नाही आहे. तर या प्रकारे आपण स्थापना महाराजांची करायची आहे. तर आपल्या देवघरामध्ये स्त्रीसूक्त आणि पुरुषसूक्त बोलून आपल्याला स्थापना करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ही होती साधी आणि सोपी पद्धत. जर तुमच्या घरात आणली मूर्ती तर त्याची स्थापना. आता फोटो आणला ताई, फोटोचं काय करायचं तुम्हाला सांगू का? फोटो जसं गोमूत्र शिंपडा, गंगाजल किंवा आपलं गुलाबजल असेल ते शिंपडायचं, पुसून घ्यायचा फोटो. फोटो पुसल्यानंतर तिथे जिथे मूर्ती आपण विराजमान करणार असतो, जसं आधी सांगितलं त्या प्रकारेच फोटो ठेवायचा. फोटोच्या पुढे बसून आपल्याला फक्त पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त बोलायचं आहे, कारण फोटोचा आपण अभिषेक करू शकत नाही, तो खराब होईल म्हणून म्हणून आपण पुढे बसून या प्रकारे आपण करू शकतो. ठीक आहे. आणि सेम आपल्याला नैवेद्य, आरती जे काही मी आधी बोलली त्या प्रकारे तुम्ही फोटोचं देखील करू शकतात. याच्यात काही एक फरक नाही, फोटो आणि मूर्तीमध्ये काही फरक नाही आहे. फक्त एवढं असतं, मूर्ती जी असते ती पाण्याने आपण अभिषेक करू शकतो, तर फोटो खराब होत असतो म्हणून फोटोचा आपण अभिषेक करू शकत नाही. तर या पद्धतीने आपण करायचं आहे. काही म्हणजे मनात शंका आणू नका. आणि फोटो मूर्ती हा सगळ्यांच्या घरात असणं खूप आवश्यक असतं म्हणून मी तुम्हाला सांगेल, कारण महाराजांचं वास्तव्य आपल्या घरात येत असतं. महाराज स्वतः आपल्या घरात येत असतात फोटो किंवा मूर्तीच्या स्वरूपात. म्हणून मी तुम्हाला सांगेल की नक्कीच मूर्ती किंवा फोटो जो असतो तो आपल्या घरात असणं खूप आवश्यक आहे. आणि प्रकट दिन येत आहे. प्रकट दिन म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच दिवाळी आहे. प्रकट दिन खूप आल्यानंतर आपल्या मनामध्ये जो उत्साह असतो तो खूप वेगळा असतो. म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगेल, महाराजांचा फोटो किंवा मूर्ती निश्चित आपल्या घरात आणा एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.